मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची अपडेट आलेली आहे. बहिणींनो, तुम्हाला आता मिळणार तीन हजार रुपये. आता तुम्ही म्हणाल की लाडकी बहीण योजनेमार्फत पंधराशे रुपये मिळतात, तीन हजार कसे? तर कसे तीन हजार बघा, फक्त या बहिणींनाच मिळणार बरं तीन हजार रुपये. फक्त कोणत्या बहिणी आहेत त्या? ज्या बहिणींना जून हप्त्याचे पंधराशे रुपये आले नाहीत त्यांना जून आणि जुलैचे जे पैसे आहेत टोटल मिळणार आहेत. भरपूर बहिणींना जून हप्त्याचे पैसे आले नाही, त्यामुळे जून हप्त्याचे पंधराशे रुपये प्लस त्यामध्ये आता जुलैचा हप्ता पण सुरू होत आहे, जुलैचे पण त्यामध्ये पंधराशे, पंधराशे आणि पंधराशे किती झाले? तीन हजार. तर अशा बहिणींना तीन हजार रुपये मिळणार आहेत. तर काही दिवसानंतर म्हणजे याच महिन्यात जुलैच्या एंडिंगपर्यंत सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. ही सर्वात मोठी आनंदाची अपडेट आलेली आहे. ओके.